नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टनंतर आपली ही चाचणी होणार आहे. त्यासाठी विचारलेला सिलेबस आपल्या सहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला पहिला विभाग आपण या ठिकाणी गृहीत धरायचा आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा घटक चाचणीची. त्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. काही अडचण असल्यास कमेंट करा. यासारख्या प्रथम सत्र, द्वितीय सत्राच्याही परीक्षा प्रश्नपत्रिका आपल्याला यासारख्या अभ्यासायला आपल्या चॅनलवर मिळणार आहेत. इयत्ता सहावी, विषय मराठी, प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी या ठिकाणी तीन प्रश्न दिलेले आहेत. बघा, त्याच्यातलं पहिलं, सायकलचा शोध कोणत्या साली लागला? उत्तर, सायकलचा शोध सोळाशे नव्वद साली लागला. दोन, तमिळ वर्तमानपत्र कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, तमिळ वर्तमानपत्र दिनमणी या नावाने ओळखले जाते. तिसरं, मुलगा पतंग उडवण्यासाठी कुठे जात होता? उत्तर, मुलगा पतंग उडवण्यासाठी माळ रानावर जात होता. या पद्धतीने तीनही प्रश्नांची उत्तर आपण पूर्ण करायची. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी या ठिकाणी तीन रिकाम्या जागा आपल्याला विचारलेल्या आहेत. बघा, पहिलं, मी हाय सायकल, काही लोक मला दुचाकीही म्हणतात. दुसरं, हातातल्या फायली सावरत विकासने विचारले. तीन, मी चिंचुकी गोळा करून मशिदीजवळच्या दुकानात देत असे. या पद्धतीने गाळले जागा आपण पूर्ण करायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा, चार गुणांसाठी. एक, लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी कशी मिळाली? त्याचं उत्तर पहा. शमसुद्दीन हा रामेश्वरमधला वृत्तपत्रांचा वितरक होता. त्यावेळी वर्तमानपत्राचे गठ्ठे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला कुणीतरी मदतनीस हवा होता, म्हणून त्याने लेखकाला मदतनीस म्हणून कामावर घेतले. अशा प्रकारे लेखकाला पहिल्या कमाईची संधी मिळाली. पुढचा प्रश्न, गवत फुला. दुसरं थोडक्यात उत्तर आहे, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? उत्तर, घर, शाळा सगळे विसरून मुलाला गवत फुलासोबत राहावेसे वाटते. त्याची भाषा शिकावी, त्याला गोष्टी सांगाव्यात, खेळ शिकावे, जादू शिकावी, त्याच्यासोबत खाऊ खावा, त्याच्यासारखे कपडे घालून त्याला फसवावे, अशा अनेक गोष्टी मुलाला गवत फुलासोबत करायच्या आहेत. या पद्धतीने आपण थोडक्यात उत्तरे हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा दोन गुणांसाठी. एक, हातभार लावणे म्हणजे मदत करणे. वाक्यात उपयोग, सविता आईला घरकामात नेहमी हातभार लावत असे. अशा पद्धतीने आपण विचारलेल्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करायचा आहे आणि आपले क्वेश्चन पेपर कंप्लीट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.